नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी. 2 दिवस झालं ना थोडं बरं नसल्यामुळे शूट करून ठेवल्या त्या रेसिपी, पण एडिट केली नाही आहे. तर मी आज करत आहे. तर शनिवारी मी बघा बुंदीचे लाडू केले. डाळ दळून आणलेली होती आणि जर जास्त दिवस ठेवली ना डाळ तर ते पीठ आहे ना कडवट होतं, म्हणून मग मी बुंदीचे लाडू बनवून टाकले. करायचेच होते मला. तर बघा मी 2 ग्लास पीठ घेतलेले चाळून, त्याच्यामध्ये चिमूटभर सोडा आणि चिमूटभर हळद घातलेली आणि 2 ग्लास पिठाला मी 1 ग्लास पाणी घातलेले. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपले कशा पण कोणत्याही पिशवीमध्ये असे दुधाची किंवा जाळाची पिशवी घेऊन त्याला टोक करून बारीक जेवढं तुम्हाला बुंदीची साईज पाहिजे तेवढं टोक तुम्ही पाडून बुंदी करू शकता. ही मी सोपी आयडिया आहे, मी पण यूट्यूबवरूनच बघून केलेले. माझ्याकडे झारा आहे, मी बुंदी पाडूनच बुंदीचे लाडू करत असते, पण ह्यावेळेस मी अशी ही पद्धत वापरलेली आहे. तर मला सोपी वाटली, लवकर झाले. थोडी बुंदी काढायला उशीर होतो, पण ते झाले, छान झाले बुंदी. आणखी बघा मी 2 ग्लास पिठाला मी 1.5 ग्लास हे घेतलेले साखर. तुम्ही 2 ग्लास पण घेऊ शकता, तुम्हाला जेवढं गोड पाहिजे तेवढं. आणखी मी 1 पाऊण ग्लास पाणी घातलेले आहे. हे ड्रायफ्रूट मी सगळे भाजून घेतलेले आहेत, फ्राय केलेले आहेत तुपामध्ये आपल्याला लाडूमध्ये घालण्यासाठी. आणि मग मी पाक केलेला आहे. बघा पाऊण ग्लास पाणी आणि 1.5 ग्लास साखर घातलेली आहे. चांगला पाक नाही केला तरी चालतो, फक्त विरघळवायची आणि एक 2-3 मिनिटांनी मग सगळी बुंदी त्याच्यामध्ये घालायची आणि पूर्ण अशी आटवून घ्यायचं त्याच्यामधलं पाक. आणखी मग थंड झाल्यावरती लाडू बांधायचे. खूप टेस्टी झालेत बघा. आणखी ही अशी पद्धत वापरल्यामुळे मला जरा बरं वाटलं आणि बुंदी एकदम बारीक निघाली. आपण झाऱ्यावरची बुंदी अशी बारीक नाही होत, तर ती अशी नवीन पद्धत आता आलेली आहे. तर तसंच पद्धतीने मी केलेलं आहे, तर छान झाली आहे. जरी काही थोडंसं मोठं मोठं असेल तर मिक्सरवर वाटून घ्यायचं, मोठे जर पडलेले असेल तर. शेवटी शेवटी थोडंसं मोठं पडतं ते पीठ आणि त्याचे गोळे होतात, पण मी ते बारीक करून घेतलेले आहे मिक्सरवर. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? एकदम छान झाले बघा, 25-26 लाडू झाले मध्यम आकाराचे. बघा तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी?
कमेंट करा आणि तुम्ही पण अशा पद्धतीने करा. सोपी सोपी आहे ही रेसिपी. अवघड वाटते आपल्याला पण सोपी होऊन जाते. घाबरायचं नाही, फक्त आटवून घ्यायचं पूर्ण. लाईक शेअर सबस्क्राईब करा.